केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या पत्नी सौ सोनल शहा यांनी नृसिंहवाडी येथे श्री दत्त मंदिर आणि खिद्रापूर येथील प्राचीन आणि ऐतिहासिक कोपेश्वर मंदिरास भेट दिली आहे. यावेळी त्यांनी भगवान कोपेश्वराचं दर्शन घेतलंय, विशेष महापूजेत सहभाग घेतला. त्यांचा हा दौरा पूर्णतः खाजगी व कौटुंबिक स्वरूपाचा होता. सौ सोनल शहा यांचं खिद्रापूरमध्ये आगमन झाल्यावर मंदिर प्रशासनातर्फे त्यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. मंदिराचे पुजारी रमेश जोशी यांच्या उपस्थितीत विधिवत महापूजा पार पडली. इतिहास अभ्यासक शशांक चोथे यांनी मंदिराचा इतिहास, स्थापत्य वैशिष्ट्य आणि कोपेश्वर मंदिराचं सांस्कृतिक महत्त्व याविषयी सविस्तर माहिती दिली. मंदिराची प्राचीन स्थापत्यकला, गाभाऱ्याची रचना, तोरण, स्तंभ व परिसरातील विविध मूर्ती पाहताना सौ शहा यांनी विशेष रस दाखवला. मंदिराच्या शांत कलात्मक वातावरणानं त्या विशेष प्रभावित झाल्या. या दौऱ्यात सौ स्नो- सोनल शहा यांनी नृसिंहवाडी येथे श्री दत्त दर्शनी घेतलं. दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव विजय काळू पुजारी, सरपंच चित्रा सुतार, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांनी त्यांचं मनपूर्वक स्वागत केलं. या दौऱ्यावेळी शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर, पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, सरपंच सारिका कदम, ग्रामपंचायत सदस्य अनिल कदम, अमित कदम, सईदा शिर शिरगुप्पे, पंचाक्षरी कोष्टी, राजेंद्र सुंके, रोहिणी कांबळे, जयश्री लडगे, रामगोंड पाटील, दयानंद माने, गणेश पाखरे, जहांगीर सनदी आदी मान्यवर उपस्थित होते.